नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी सत्तावीस नोव्हेंबर प्रोमोमध्ये सावलीला घरात घेण्यासाठी तिलोत्तमाला सगळेच रिक्वेस्ट करतात, पण ती काय ऐकत नाही. शेवटी चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा मला तुझ्याशी बोलायचं आहे, चल रूममध्ये. ती रूममध्ये गेल्यानंतर म्हणते, काय बोलायचं आहे तुम्हाला? हे बघा, त्या मुलीबद्दल बोलायचं असेल तर मी अजिबात ऐकून घेणार नाही. तर त्या मुलीबद्दल नाही, मला जगन्नाथच्या मुलीबद्दल बोलायचं आहे. तिलोत्तमा म्हणते, जगन्नाथची मुलगी, तिचा काय संबंध इथे? तो म्हणतो, तिचा खूप मोठा संबंध आहे. तुला आठवतं का, जगन्नाथजी आपल्याकडे त्यांच्या मुलीचं स्थळ घेऊन आले होते. तिलोत्तमा म्हणते, हो, मग त्याचं काय इथे? चंद्रकांत म्हणतो, त्या मुलीने स्वतःला जाळून घेतलं. ती म्हणते, काय, पण त्याचा काय संबंध? तो म्हणतो, तिने जाळून घेतलं ते तुझ्यामुळे. ती म्हणते, काही काय बोलता, माझा काय संबंध? तो आता झालेला प्रकार तिलोत्तमाला सांगतो. हे ऐकल्यानंतर तिलोत्तमाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचे खाडकन डोळे उघडतात. ती डोक्याला हात लावत म्हणते, अरे देवा, किती मोठी चूक. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा. ती म्हणते, नाही नाही, याला चूक नाही, याला गुन्हा म्हणतात. आणि ही चूक माझ्या हातून घडली आणि याची शिक्षा तुम्हाला सगळ्यांनाच मिळते आणि सगळ्यात मोठी शिक्षा माझ्या सारंगला. चंद्रकांत जातो आणि म्हणतो, अमृता, सावलीला घरात घ्या. आता अमृता सगळी तयारी करते, दारामध्ये फुलं आणि मापटं ठेवते, जाते आणि सावलीला घेऊन येते आणि म्हणते, सावली हे मापटं ओलांड आणि आतमध्ये ये. पण सावली मात्र खूप घाबरत असते. ती ती ये ना. पण सावली मात्र चंद्रकांतकडे आणि सगळ्या घराकडे बघते. आता चंद्रकांत अमृताला खुणवतो. अमृता म्हणते, सावली ये. सावली माप ओलांडते आणि घरात येते. ऐश्वर्या आरशात बघते आणि म्हणते, ती मुलगी माप ओलांडून ह्या घरात आली, पण तू काहीच करू शकली नाही. ती सगळं सामान फेकून म्हणते, ती मुलगी ह्या घरात आली. जगन्नाथ तालकाला म्हणतो, आपण तिलोत्तमाशी सूड उगवण्यासाठी सावलीचं लग्न सारंगशी लावून दिलं, पण या सगळ्यामध्ये सावलीला खूप भोगावं लागणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.